काल सुमित श्रीकांत तेली, राहणार शुक्रवार पेठ, वय वर्ष 30, या युवकाने पंचगंगा नदीच्या पुलावरून, शिवाजी पुलावरून उडी मारून आत्महत्या केली होती. त्याच्या काल बॉडी मिळाली. तर तरुण युवक आत्महत्या करतात, त्याचं कारण त्याचं वैयक्तिक असेल, आर्थिक असेल किंवा लग्न जमत नाही म्हणून असेल किंवा त्याच्या काही व्यसनाधीनतेतून असेल. माझी सर्व तरुणांना विनंती आहे किंवा सर्वांना विनंती आहे, नैराश्यपोटी आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. तर विनाकारण कोणत्याही गोष्टीचं जास्त प्रमाणात नैराश्य घेऊन त्यातून जर अशा प्रकारच्या आत्महत्या जीवन संपवणं हे योग्य नाही आहे. समुपदेशन घ्यावं, लोकांशी चर्चा करावी, कुटुंबातील इतर लोकांशी चर्चा करावी, आपल्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मिळू शकतात. तरुणांनी असेल किंवा महिलांनी असेल किंवा इतरांनी असेल, कोणत्याही नैराश्यपोटी आत्महत्येचा पर्याय निवडू नये. समाजामध्ये असे अनेक प्रकार आता दिसून येत आहेत. त्यासाठी समाजामध्ये अनेक संस्था आहेत जे समुपदेशनाचं काम करत आहेत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. असे निर्णय घेताना कुणीही धाडसी अशी पाऊल उचलू नये. तपास चालू आहे अजून. प्राथमिक एवढं लक्षात आलं की त्याचं लग्न ठरलेलं ठरत नव्हतं का, आणि दुसरी गोष्ट त्याला काहीतरी व्यसनी होता थोडासा, आणि बाकी त्याच्या वैयक्तिक काहीतरी लाईफमध्ये नैराश्य होतं, त्याच्यापोटी हे केलेलं असावं असं प्राथमिक माहिती मिळत आहे. अधिक तपास करत आहोत, बाकी माहिती मिळेल.